नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे गावरान गवारीची चमचमीत भाजी. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. गावावरून मी कोवळी गवार घेऊन आली आहे आणि त्याची भाजी कशी करायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप झटपट आणि सोप्या पद्धतीने ही भाजी होते. सर्वप्रथम आपण गवार नीट करून घेऊया. अशा प्रकारे आपण गवारीचे बारीक तुकडे करून ती नीट करून घ्यायची आहे. निवडलेली गवार आता आपण स्वच्छ धुवून घेऊया. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकूया आणि त्याच्यामध्ये आपण ही धुतलेली गवार टाकूया आणि तेलात छान परतून घेऊया गवार. तीन ते चार मिनटं तेलात छान गवार परतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये मसाले टाकूया. धनेजिरे पावडर एक चमचा, हळद एक चमचा टाकायचा आहे, मीठ चवीनुसार टाकायचं आणि लाल तिखट एक चमचा. मसाले टाकून झाल्यानंतर आपल्याला गवार छान परतून घ्यायची आहे एक दोन मिनटं आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. एक दोन ग्लास पाणी लागेल आपल्याला गवार शिजायला. गवारीची भाजीला छान चव येण्यासाठी मी याच्यामध्ये तीळ आणि कारळ्याचा कूट केला आहे तो घालणार आहे आणि शेंगदाणे छान खमंग भाजून घेतले त्याचा कूट केला आहे तोही टाकणार आहे. गवार शिजण्यासाठी आपण त्याच्यावर थोडा वेळ झाकण ठेवून देऊया एक चार ते पाच मिनटं. भाजीला छान उकळी आली आपल्या. आता आपण याच्यामध्ये हे कूट टाकून घेऊयात, तीळ कारळ्याचा आणि शेंगदाण्याचा दोन दोन चमचे कूट टाकलेला आहे आणि या कुटामुळे आपल्या भाजीला खूपच छान चव येते. कूट टाकल्यानंतर आपण भाजी छान एकजीव करून घ्यायची आहे. भाजीची चव आणखीन छान होण्यासाठी त्याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला टाकला आहे मी. गवारीची भाजी आपली शिजत आली आहे. आपण बघूया ती शिजली की नाही. गवार आपली शिजली आहे छान, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपली गवारीची भाजी आता शिजलेली आहे आणि मी आता गॅस बंद करते आणि भाजी बाउलमध्ये काढते.
चला तर अशा प्रकारे आपली गावरान गवारीची चमचमीत भाजी तयार आहे. तुम्ही अशा पद्धतीने जरूर करून बघा आणि कशी वाटली ते तुम्हाला जरूर कळवा. ही गवारीची भाजी आपण चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकतो किंवा भातासोबतही तोंडी लावू शकतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.